आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे शिरूर हवेलीचे कार्यसम्राट आमदार अशोक बापू पवार, तालुक्याचे rashtrawadi congres पक्षाचे अध्यक्ष विश्वास काका ढमढेरे, युवकांचे जिल्ह्याचे अध्यक्ष स्वप्नील भैया गायकवाड, shivsena चे तालुका प्रमुख पोपटरावजी शेलार, तुषारजी दसगुडे, आप्पासाहेब वाळके, राजेंद्रजी जाधव, दादासाहेब चव्हाण, बाळासाहेब वाळके, विजयबापू ढमढेरे, सरपंच दीपकजी वीर, उपसरपंच सोमनाथजी धुमाळ, नातूभाऊ वीर, अविनाशजी वीर, सगळेच उपस्थित मान्यवर. आपण सगळेजण खरं तर बापूंनी आता सविस्तर मार्गदर्शन केले, फार जास्त वेळ काही बोलणार नाही. सगळे पत्रकार बांधव सुद्धा समोर आहेत, कारण 5:30 वाजता शिर्डीला आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी जी पक्षाची बैठक लावलेली आहे, उद्यापासून शिबिर सुरू होणार आहे. 2 दिवसाचं पक्षाचं शिबिर शिर्डीला आहे आणि या शिबिरात सुद्धा जाऊन मार्गदर्शन करायचे. त्यामुळे परवा पुन्हा सविस्तर राजकीय जे काही भाषण आहे शिंगाडे सर, पोपटराव, हे सगळं परवाच्या शिबिराच्या मार्गदर्शनात तर तुमच्या समोर येणारच आहे. पण जर पोचायला वेळ लागला तर तुम्ही साक्षीदार आहात, नाहीतर लगेच breakingnews सुरू होतील. अशोक बापू पवार आणि अमोल कोल्हे शिबिरापर्यंत पोहोचले नाहीत. गमतीचा भाग असू द्या, पण सध्याच्या या राजकीय अस्थिरतेमध्ये अनेक गोष्टी महत्त्वाच्या झाल्यात. म्हणजे हा जो निधी आहे 15 कोटी रुपयांचा एकूण निधी आहे, म्हणजे 9.5 कोटी रुपयांचा निधी हा PWDच्या माध्यमातून अशोक बापूंच्या प्रयत्नातून हा आलेला आहे. त्याचबरोबर PMRDAच्या माध्यमातून जवळपास 6 कोटी रुपयांचा निधी हा आलेला आहे. आणि या दोन्ही कामांचे उद्घाटन होत असताना तुम्हा सर्वांनी जे समाधान व्यक्त केले हे समाधान फार महत्त्वाचं. पण यामध्ये निधी जेव्हा येत असतो, म्हणजे बापूंनी मगाशी वाघोली ते शिक्रापूर या एलिव्हेटेड कॉरिडॉरचा जो विचार केला, आज या एलिव्हेटेड कॉरिडॉरसाठी जवळपास 7,200 कोटी रुपये हा निधी आपण गडकरी साहेबांच्या माध्यमातून आणू शकलो आहोत. तळेगाव चाकण शिक्रापूरला जवळपास 5,200 कोटी रुपयाचा हा एलिव्हेटेड कॉरिडॉर होतोय. आणि पुणे नाशिक हायवेवर नाशिक फाटा ते चांडोली हा जवळपास 8,000 कोटी रुपयांचा एलिव्हेटेड कॉरिडॉर, असे 3 एलिव्हेटेड कॉरिडॉर. म्हणजे आतापर्यंत अनेकदा आपण म्हणतो विरोधातला लोकप्रतिनिधी असला तर निधीला जरा हात आखडता घेतला जातो, पण मी माननीय गडकरी साहेबांचा मनापासून आभार मानेन की आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना देशातल्या सगळ्या लोकसभा मतदारसंघांमध्ये हाताच्या बोटावर मोजता येणारे असे मतदारसंघ आहे, त्यामध्ये आपला शिरूर लोकसभा मतदारसंघ आहे, ज्याच्यामध्ये फक्त नॅशनल हायवेच्या माध्यमातून या 3 प्रोजेक्टचा 19,500 कोटी रुपयाचा निधी आलेला आहे. 19,500 कोटी.
आणि ही कामं सुरू असताना मगाशी बापूंनी सांगितलं संपर्काच्या बाबतीत ही खरोखर अडचण होते, अनेकदा होते. मुळात लोकसभेचा मतदारसंघ मोठा पडतो, 1500 गावं आहेत विजय बापू. 1500 गावं म्हटल्यानंतर रोज एका गावात जरी जायचं म्हटलं तरी अडचण होते. हे होत असताना खरं तर जे लोक सांगतात की खासदार आले नाहीत, या लोकांची मला खरंच गंमत वाटते. म्हणजे जे कधी शेजारच्या मतदारसंघामध्ये पण डोकावले नाही. मला अजून आठवतं, अशोक बापूंना माहिती आहे, अशोक बापूंच्या विधानसभेच्या प्रचाराला सुद्धा चॉपरनी प्रचार करत फिरत होतो पोपटराव, आठवतंय तुम्हाला? आणि त्या संपूर्ण विधानसभेच्या अख्ख्या दौऱ्यामध्ये मला आठवतं गेल्या त्या महिन्याभरामध्ये जेमतेम 1 किंवा 2 वेळेस फक्त दुपारचं जेवण जमिनीवर बसून केलं होतं. कारण ही परिस्थिती असते पक्षाचं झेंडा घेऊन, पक्षाचा विचार घेऊन धावताना. कारण आत्ताची अशी परिस्थिती याआधी ओढवली होती. लोकसभेच्या निवडणुका झाल्यानंतर रोज एक बातमी येत होती, अमुक एक नेता हा पक्षाला सोडून गेला, अमुक एक नेता हा पक्षाला सोडून गेला, अशी परिस्थिती निर्माण झाली होती. म्हणजे आपल्याच परिसरातील एका फार मोठ्या नेत्यानं खाजगीत मला असं सांगितलं होतं, बापू आम्ही एका दर्शनाला चाललो, तुम्ही मोठे नेते नाव घेणार नाही, पण त्यांनी असं सांगितलं होतं की परिस्थिती अशी आहे की विधानसभेला तिकीट मागायला लोक येतील की नाही. आणि त्यानंतर आदरणीय पवार साहेबांनी माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातल्या कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसलेल्या शेतकरी कुटुंबातल्या मध्यमवर्गीय पोराला एक जबाबदारी दिली आणि शिवस्वराज्य यात्रा सुरू झाली. महाराष्ट्रभरातल्या 72 विधानसभा मतदारसंघामध्ये हा तुमचा लोकप्रतिनिधी पायाला भिंगरी लावून फिरत होता आणि ज्यांना कधी शेजारच्या मतदारसंघामध्ये बोलवलं नाही प्रचाराला, त्यांनी आता टीका करावी की यांचा संपर्क कमी आहे. यानंतर मला खरोखर आदरणीय पवार साहेबांच्या द्रष्टेपणाला हा सलाम करावा वाटतो. म्हणजे शिवस्वराज्य यात्रेच्या ज्या सभा झाल्या त्या आपल्या एकूण 72 विधानसभा मतदारसंघांमध्ये झाल्या. विधानसभेच्या ज्या एकूण सभा झाल्या या विधानसभेच्या सभा एकूण 69 मतदारसंघांमध्ये विधानसभेच्या सभा झाल्या. म्हणजे आजही हा मतदारसंघ झाल्यानंतर म्हणजे आपला मतदारसंघ सांभाळून इतर अनेक मतदारसंघांमध्ये कार्यक्रम असतील, सभा असतील, पक्षाचे कार्यक्रम असतील, या सगळ्या गोष्टी होत राहतात. आणि या सगळ्या गोष्टी होत राहताना अनेकदा विरोधक सहज एक टीका करतात, ते शूटिंगमध्ये बिझी असतील. बरोबर ना शिंगाडे सर? हा, परत जर असं कोण म्हटलं ना तर त्यांना हा सूर्य हा जयद्रथ करायला सांगा. अमोल कोल्हे शूटिंगमध्ये बिझी असतील म्हणजे अमोल कोल्हे झाडामागं गाणी म्हणण्याचं शूटिंग करतो का हो?
अमोल कोल्हे जर जे काही शूटिंग करत असेल, जे अगदीच थोडं केलंय खरं तर, पण जेव्हा केलं ते फक्त छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज सांगतो, कारण पद, राजकारण या सगळ्या पलीकडे जाऊन गळ्यात कवड्याची माळ आणि डोक्यावर जिरेटोप ठेवण्याचं भाग्य 350 वर्षानंतर लाभत असेल तर माझ्या पुढच्या पिढीला छत्रपतींचा इतिहास सांगण्यासाठी ही गोष्ट करणं हे चुकीचं वाटतंय? हे केलंच पाहिजे, कारण विकास होईल. जसं बापूंनी म्हणाले 30 वर्षापूर्वी गाड्या कमी होत्या, आता गाड्या येतील ना, 400 गाड्या येतील, 500 गाड्या येतील, घरटी चार चाकी येईल, घरटी चार चाकी येईल, विकास येईल, निधी येईल, पण तत्वच राहिली नाहीत, मूल्यच राहिली नाहीत आणि आपण कुणाचा वारसा सांगतो तेच पुढच्या पिढीला कळलं नाही तर तो विकास सगळा दिशाहीन होऊ नये यासाठी छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास हा घराघरात पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवणं एक शिवभक्त या नात्यानं मी माझं कर्तव्य समजतो आणि काम करतो, ते फक्त तेवढं काम करतो. आणि हे होत असताना आपण सगळ्यांनी जो आशीर्वाद दिला, हा आशीर्वाद दिल्यानंतर संसदेमध्ये सातत्यानं पहिल्याच टर्म म्हणजे देशातल्या एका मोठ्या इंग्लिश न्यूजपेपरनी, हिंदुस्तान टाइम्स नावाच्या न्यूजपेपरनी आकडेवारी काढली विश्वास काका, पहिल्या टर्मला जे निवडून आलेत खासदार देशभरातले, या पहिल्या टर्ममधल्या खासदारांच्या एकूण संसदेतल्या परफॉर्मन्सविषयी आकडेवारी काढली. या आकडेवारीमध्ये शिरूर लोकसभा मतदारसंघाचा तिसरा नंबर आहे, अख्ख्या देशात तिसरा नंबर. म्हणजे हा क्रमांक सुद्धा अमोल कोल्हेचा नाही, हा क्रमांक तुमच्या प्रत्येकाचा आहे. कारण एक जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज आपण सांगतो, त्या छत्रपती शिवाजी महाराजांची एक सगळ्यात मोठी शिकवण, ज्याचा बालेकिल्ला मजबूत त्याचा गड मजबूत, आणि जर बालेकिल्ला किल्ला मजबूत असला तर मुलुकगिरीला बाहेर पडता येतं. बालेकिल्ला हा तुम्हा सगळ्या मंडळींच्या हातात सोपवलाय आणि मग मुलुकगिरीला आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा विचार घेऊन, rashtrawadi congres पक्षाचा महाविकास आघाडीचा झेंडा खांद्यावर घेऊन तर मुलुकगिरीला बाहेर पडता येईल. हा बालेकिल्ला तुमच्या हातात सुरक्षित आहे अशी अपेक्षा बाळगतो, आशा बाळगतो. पुन्हा एकदा आपण जो मान सन्मान केला त्याबद्दल आपलं मनापासून आभार मानतो आणि जसं बापूंनी सांगितलं त्या पद्धतीनं निधी येत राहणार, कामं होत राहणार, त्या कामाचा दर्जा हा व्यवस्थित आहे याची आपण सगळेजण खात्री घ्याल. आणि सरते शेवटी आई अंबाबाईच्या साक्षीनं एवढंच सांगतो, संसदेमध्ये जेव्हा पण हा तुमचा लोकप्रतिनिधी बोलायला उभा राहील, आजपर्यंत माझ्या शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या माझ्या प्रत्येक माता भगिनीला, माझ्या प्रत्येक तरुणाला अभिमान वाटेल असंच कामगिरी ही संसदेमध्ये राहिली. यापुढे सुद्धा तुमचा हा विश्वास हा कायम ठेवील एवढी खात्री देतो, ग्वाही देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.